ना, तुम्ही कुठल्या शेतकऱ्याकडे गेले, तो तिथं बस त्याला बाप भाजी विकायला बसलो ना, ए तो म्हणला ना 30 रुपयाला 2 मेथी, तर 30च रुपये द्या. तिथं बुनबुन घालू नका त्याला 20 रुपये. तुम्हाला माहिती आहे आपल्या घरी दुधाचा चहा होतो, त्याच्या घरी चहा टाकायला दूध नाहीये. तुम्ही 20 रुपये देता ना, काट कुटं टोचलेले असतात पायात, तसाच येतो, ए तरटी हातारतो, भाजी ठेवतो. लोकांना वाटतं शेतकऱ्याकडे माल आहे, चांगला आहे गडी. अरे पण त्याचं काय हाल झाल्यात? त्याच्या पोरांना घरी आश्वासनं नाही दिली का त्यांनी? पोरं म्हणतात बाबा आज छटाकभर होय ना बर्फी घेऊन येताल का माझ्यासाठी? ए तुम्ही 30 रुपये दिले ना, आज बी तो तुपाची मिठाई नाही घेऊन जाऊ शकत, पण निदान डालड्याची मिठाई घरी घेऊन जातो. असा बॉक्स उघडतो ना, आणि मग त्याची पोरं जशी तुटून पडतात ना, ए मग कोपऱ्यात बसून त्याला डोळ्यात पाणी येतं. केलं एवढं त्यांनी ते आपल्यासाठी, नाही केलं वैतवा. पण गेल्यानंतर एक घरातला असा माणूस नसतो, लक्षात घ्या सज्जन हो, सगळ्यांच्या डोळ्यात पाणी. हा शेतकरी म्हणजे जगाचा बाप आहे बरं, हा वाढला पाहिजे, हा पोष.